नमस्कार मैत्रिणींनो, आजकाल आपण खूप वेळा ऐकतो की मी टाईम काढायला हवा, म्हणजे स्वतःसाठी वेळ काढायला हवा. आणि सोशल मीडियावर तर आपण खूप वेळा अशा रील्स बघत असतो. तर कशासाठी हा मी टाईम काढायचा, का गरजेचा आहे? तर आपण गृहिणी दिवसभर कामामध्ये बिझी असतो, आपला शक्यतो बाहेरच्या जगाशी फारसा संपर्क येत नाही. म्हणजे जगामध्ये काय चाललंय याच्याशी आपल्याला फारसं घेणं देणं नसतं. आपण आपल्या विश्वामध्येच खूप रममाण झालेलो असतो. पण स्वतःला मानसिक, वैचारिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या प्रगल्भ बनवण्यासाठी स्वतःसाठी थोडासा तरी वेळ काढणं गरजेचं आहे. आणि खूप वेळा तरी असं वाटतं ना तुम्हाला की काही व्हॅल्यू नाही मिळत घरामध्ये, तर जेव्हा तुम्ही अशा वैचारिकदृष्ट्या प्रगल्भ असताना तर तेव्हा आपोआपच तुमची व्हॅल्यू केली जाते. तर अशी प्रगल्भता येण्यासाठी थोडंसं वाचन, थोडंसं बाहेरच्या जगाचा अनुभव येणं खूप गरजेचं असतं. चांगल्या चांगल्या लोकांशी संवाद करणं, त्यांचं बोलणं ऐकणं खूप गरजेचं असतं आणि या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करणं जरुरी असतं. एवढंच नाही तर स्ट्रेस फ्री होण्यासाठी, स्वतःला थोडंसं फ्रेश फील करण्यासाठी स्वतःसाठी थोडासा वेळ काढणं गरजेचं असतं. तर या वेळेमध्ये तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही वाचन करू शकता, तुम्ही स्वतःला जी गाणी आवडतात ती ऐकू शकता, तुमचा कुठला छंद आहे तो पुरा करू शकता किंवा नवीन गोष्ट शिकायची आहे तर ते सुद्धा करू शकता. आणि हे सगळं करण्यासाठी वयाची कुठलीही अट नसते. आणि जेव्हा तुम्ही हे स्वतःसाठी कराल ना तेव्हा तुम्ही स्वतःच खूप आनंदी बनाल आणि आपोआपच इतरांना सुद्धा आनंदी कराल. म्हणजे कधी कधी एखाद्या स्त्रीला बघून आहे ना आपल्याला असं उगाच वाटतं ना, किती छान आहे हे सगळं, एकदम प्लेझंट पर्सनॅलिटी आहे, एकदम कॉन्फिडंट, स्मार्ट वाटत असते. अशी कुठली मॅग्नेटिक पॉवर असते तिच्यात. काही जणींमध्ये हे गुण आपोआपच असतात तर काही जणी ते स्वतःहून डेव्हलप करतात. यासाठी ना काही बदल असतात ते जाणीवपूर्वक करावे लागतात. पण आपण काय करतो की आपण फारसं जगामध्ये मिसळत नाही आणि स्वतः एकटेच विचार करत बसतो घरामध्ये आणि त्यामुळं एकटेपणा वाढतो. आणि अजून एक गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची आहे, ती म्हणजे ना आपण let go करायला शिकलं पाहिजे. म्हणजे कुठलीही गोष्ट आहे ना ती सोडून देता आली पाहिजे. आपण काय करतो, कुणी आपल्याला काय बोललं किंवा कुठली एखादी गोष्ट असते ना तर ती धरून राहतो आणि त्याच गोष्टीविषयी पुन्हा पुन्हा विचार करत राहतो. म्हणजे जसं आपण आपलं घर डिक्लटर करतो, म्हणजे पसारा आवरतो ना, तसंच अधूनमधून आपलं मन आहे ना ते सुद्धा डिक्लटर करता यायला पाहिजे, त्यातला सुद्धा पसारा आवरता यायला पाहिजे. आणि मी बघितलंय की बायका किती किती वर्षांच्या काही काही गोष्टी स्वतःच्या मनामध्ये साठवून ठेवतात, तोच भार सहन करत राहतात. आता गोष्टी सोडून देणं एवढं सोपं नाही आहे, पण त्यासाठी स्वतःला थोडंसं ट्रेन करावं लागतं. कारण जीवनामध्ये जर आनंदी राहायचं असेल, पुढे जायचं असेल तर स्वतःला त्रासदायक वाटणाऱ्या ज्या गोष्टी, विचार असतात ना, तर ते सोडून देता यायला पाहिजेत. आता तुम्ही बघताय की मी जेवण बनवते आहे. थोडंसं लवकरच आज जेवण बनवते आहे. त्याचं कारण म्हणजे आमच्या इथे ना खूप छान प्रोग्रॅम्स आहेत, म्हणजे इथे प्रदर्शन आहे आणि खूप छान छान प्रोग्रॅम्स आहेत. जसं की तुम्हाला अशोक हंडे माहिती असतील की ज्यांचा मराठी बाणा हा एक खूप छान सांस्कृतिक कार्यक्रम आहे आणि तो मला बघायचाच आहे. त्यासाठी मी म्हटलं की जरा थोडंसं लवकर जेवण आटपूयात आणि मग जाऊयात, कारण मला असे लाईव्ह प्रोग्राम असतात ना ते बघायला खूप आवडतं. जेव्हा आपण असं बाहेरच्या जगामध्ये जातो, लोकांमध्ये मिक्स होतो ना, तर तेव्हा आपोआपच आपण आनंदी होतो. तर असं थोडंसं प्लॅनिंग करून आपण आपल्या स्वतःसाठी वेळ काढू शकतो.
तर आता जेवण बनवून झालेलं आहे, तर म्हटलं दिवाबत्ती करूयात. आणि संध्याकाळी जेव्हा आपण घरामध्ये दिवाबत्ती करतो ना, तेव्हा आपोआपच एक पॉझिटिव्ह असं वातावरण आपल्या घरामध्ये तयार होतं. आपण ऐकतो बघा की वर्क लाईफ बॅलन्स करता आलं पाहिजे, म्हणजे आपण शक्यतो हे जे नोकरी करणारे, जॉब करणारे असतात ना, त्यांच्या बाबतीत ऐकतो, पण आपल्या गृहिणींच्या बाबतीत सुद्धा हे करणं गरजेचं आहे. म्हणजे आपण तसं बघायला गेलं तर काही जॉब करत नसतो, म्हणजे काही एक टाईम नसतं फिक्स, तर चोवीस तासांचा आपला जॉब असतो आणि त्यामुळेच आपलं काम आणि आपली आवड याच्यामध्ये आपल्याला बॅलन्स करता आला पाहिजे. स्वतःच्या आवडीच्या गोष्टींसाठी आपल्याला स्वतःसाठी वेळ काढता यायला पाहिजे,
ते पण आपल्या घरासाठी, आपल्या फॅमिलीसाठी वेळ देऊन. आणि घरामध्ये हे असं पॉझिटिव्ह आनंदी वातावरण तयार करणं ही आपली जबाबदारी असते. सो जबाबदारी आणि स्वतःचा आनंद याच्यामध्ये आपल्याला बॅलन्स करता यायला पाहिजे. तर आता घरातलं सगळं आवरून आहे ना, मी आणि आमच्या शेजारी राहणाऱ्या विशाखा वहिनी आम्ही या प्रोग्रामला निघालो आहोत.
आणि एवढी प्रचंड गर्दी या कार्यक्रमाला होती ना, अक्षरशः जिकडे तिकडे सगळीकडे माणसंच माणसं दिसत होती. म्हणजे मी तरी खूप दिवसानंतर नव्हे, खूप वर्षानंतर एवढी गर्दी बघितली. म्हणजे हे एक कृषी प्रदर्शन होतं आणि खूप सारे स्टॉल्स होते, खूप सारी माहितीसुद्धा इथं मिळत होती. म्हणजे जरी आपल्याला या गोष्टींची गरज नसली या माहितीची ना, तरीसुद्धा बघायला काय हरकत आहे ना. आणि या सगळ्या गर्दीचा भाग होऊन आम्ही त्या गर्दीतून फिरत राहिलो. कधी कधी असं फिरायला सुद्धा खूप छान वाटतं. काही घ्यायचं नसतं, काही नसतं, तरीसुद्धा उगाच आपला अशी फेरफटका मारून यायचं. भरपूर मोठ्या एरियामध्ये हा कार्यक्रम होता आणि त्याबरोबरच काही गाण्यांचा वगैरे सुद्धा प्रोग्राम होता. आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी अशोक हंडे सरांचा मराठी बाणा हा कार्यक्रम होता. तर आता तुम्ही बघू शकताय की किती गर्दी होती आणि ह्या एवढ्या गर्दीत सुद्धा आम्हाला बसायला जागा मिळाली. आणि खरंच असे प्रोग्राम बघून आहे ना खूप आनंद पण मिळतो आणि त्याबरोबरच आपण आपल्या मैत्रिणींसोबत थोडंसं बाहेर जाऊन आलं ना की आपल्याला स्वतःला सुद्धा फ्रेश वाटतं. अजून एक गोष्ट म्हणजे ना, आजकाल आपण खूप वेळा बघतो की खूप सारे व्हॉट्सॲप ग्रुप असतात. म्हणजे दहावीचा ग्रुप, बारावीचा ग्रुप, कॉलेजचा ग्रुप, हा ग्रुप, तो ग्रुप, अशा खूप साऱ्या ग्रुपशी आपण जोडले गेलेलो असतो. पण खरंच या सगळ्या ग्रुपशी आपण मनाने जोडले गेलेलो असतो का? कारण आजकाल आपण खूप वेळा असं म्हणतो की माझे एवढ्या ओळखीचे आहेत, माझ्या एवढा मोठा मैत्रिणींचा ग्रुप आहे, पण खरंच त्या सगळ्या आपल्या जवळच्या असतात का? आपल्या मनातलं आपण बोलू शकू असे किती जण आपल्या जवळचे असतात? त्यामुळं खूप साऱ्या घोळक्यापेक्षा एक दोन आपल्या जवळच्या मैत्रिणी असणं खरंच गरजेचं आहे. तर हे आदल्या दिवशीचं शूट होतं आणि हा आहे तो अशोक हंडे सरांचा मराठी बाणा कार्यक्रम आहे. खरं तर मला माहिती नव्हतं, मी तिथं गेल्यानंतर हा हे गाणं सुरू झालेलं आणि मी हे शूट केलं, कारण खरंच एवढा सुंदर कार्यक्रम आहे, अगदी आपण मंत्रमुग्ध होऊन जातो. त्याचीच एक छोटीशी आठवण किंवा आपल्याला असं वाटतं की हे आपल्याजवळ ही गोष्ट असायला पाहिजे म्हणून मी हे ते शूट करत होते. पण
नंतर त्यांनी येऊन सांगितलं की अजिबात शूटिंग करू नका. मग मी नाही केलं. खरं तर ना असं शूट नाहीच करायला पाहिजे आहे. कुठल्याही कार्यक्रमाचा, गोष्टीचा आस्वाद अगदी मनापासून घेता यायला पाहिजे. पण ना आता ही एक सवयच लागून राहिली आहे. खरं तर ही चांगली सवय नाही आहे, पण कधी कधी असं वाटतं की काही चांगल्या गोष्टी असतात ना, तर त्या इतरांच्यापर्यंत सुद्धा पोहोचल्या पाहिजेत आणि म्हणून मी हे शूट केलं आणि थोडंसंच तुमच्याशी शेअर केलेलं आहे. खरंच इतका सुंदर बहारदार हा कार्यक्रम आहे ना, जेव्हा कधी तुम्हाला हा कार्यक्रम बघण्याची संधी मिळेल तेव्हा अजिबात चुकवू नका, कारण ही आपली मराठी संस्कृती आहे आणि ह्या संस्कृतीचा मला तरी खूप अभिमान आहे आणि ही अशीच जपत राहायला पाहिजे.
मराठी गाणं असेल, लोकल गाणी गाणी असेल, जगभरावर अनेक मंचावर असे कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून झाले. आज आपण पाहतोय की मराठी बाणाचं असणारे या महाराष्ट्र भारतासह आपण जगभरात जर पाहिलं तर इंग्लंड असेल, अमेरिका असेल, दुबई असेल, अनेक गल्फमधले असेल देश असतील, युरोप असेल, यामध्ये जवळपास तेवीसशे पंच्याण्णव कार्यक्रम झाले आणि इतर राज्यापर्यंत असणाऱ्या जवळपास सोळा कार्यक्रमांच्या माध्यमातून एक वर्ल्ड रेकॉर्ड आहे.
आणि या कार्यक्रमामधील सगळीच जी गाणी आहेत ना, ती एक ना मास्टरपीस आहेत स्वतःच, कारण आपण ती बघताना आहे ना, आपण स्वतः पण त्याच्यामध्ये गुंग होऊन जातो आणि कधी त्या तालावरती आपण ठेका धरतो आणि खरंच खूप इतकं फ्रेश वाटलं ना, कधी अकरा वाजल्या ते समजलं सुद्धा नाही.
आपण पाहिलं तर बारा हजार पेक्षा जास्त प्रयोग ज्या व्यक्तिमत्वाला करण्याचा Vashisht milk and milk products यांनी आयोजित केलेला हा सगळ्यात मोठा इव्हेंट आणि त्याच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या या ज्येष्ठ कलावंताचा.
म्हणजे आपल्या मराठीमध्ये जे लावणी, भारूड, गवळण हा सांस्कृतिक ठेवा आहे ना, तो सगळा इथे बघायला मिळतो, अनुभवायला मिळतो. आणि हे शेवटचं जे गाणं आहे ना, त्याने तर अक्षरशः आपल्या अंगावरती रोमांच उभे राहतात. तर नक्की पहा. आणि कॉपीराईट क्लेम येईल म्हणून इथं जे गाणं सुरू आहे ते मी नाही लावू शकत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तसा तसा त्या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.